अद्यापही लागला नाही त्या सहा जणांचा शोध. उजनीत चोवीस तासात नेमकं काय घडलं? मंगळवारी सायंकाळी उजनीत बुडालेत सहा जण. सहा जणही चोवीस तासानंतर बेपत्ताच. शोधकार्यात अडथळा येत असल्यानं शोध मोहीम थांबवली. उद्या सकाळी पुन्हा शोधकार्यास केली जाणार सुरुवात. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात भीमा नदी पात्रात मंगळवारी एकवीस मे रोजी सायंकाळी पाचच्या सुमाराला प्रवासी वाहतूक करणारी बोट ही वादळी वाऱ्याचा फटका बसून भीमा नदी पात्रात बुडाली गेली आहे. यात एकूण सात प्रवासी होते. त्यापैकी एक व्यक्ती पोहून पाण्याबाहेर आल्यानं त्याचा जीव वाचला गेलाय. इतरांचा मात्र अद्यापर्यंत शोध लागलेला नाही. ही घटना समजताच आमदार दत्तात्रय भरणे आणि आप्पासाहेब जगदाळे घटनास्थळी दाखल झाले. मंगळवारी रात्री उशिरा नऊपर्यंत शोध मोहीम सुरू होती. मात्र अडथळे आल्यानं ही शोध मोहीम थांबवण्यात आली.
शोध मोहीम जोरात सुरू आहे. सगळीकडे शोध चालू आहे. एन डी आर एफच्या सुद्धा लोकांशी कॉन्टॅक्ट झालेला आहे. सगळे अधिकारी, शासकीय अधिकारी दोन्ही करमाळा आणि इंदापूर तालुक्यातले ते मेहनत घेत आहेत. ते प्रयत्न, त्यांची प्रयत्नाची पराकाष्ठा चालू आहे. परंतु अजून सहा जणांचा तपास हा लागलेला नाही.
बुधवारी सकाळी पुन्हा साडेसात वाजल्यापासून एन डी आर एफच्या माध्यमातून शोध मोहीम सुरू करण्यात आली. दोन सव्वा दोन तासांच्या प्रयत्नानंतरही यश न आल्यानं एन डी आर एफच्या दोन पाणबुडी आणि एक खाजगी पाणबुडी उजनी पात्रात सोडण्यात आल्या. पाणबुडी पाण्यात सोडल्यानंतर बुडालेल्या बोटीचा सुगावा लागला. बुडालेली बोट हलवूनही पाहिली, मात्र हाती काही लागलं नाही. पाणबुडीच्या मदतीनं केवळ त्या ठिकाणी बोटीतील दुचाकीचा शोध लागला, मात्र बुडालेले ते सहा लोक सापडलेच नाहीत.
ये कुछ कंफर्म नहीं कह सकते. जैसे ही ऑपरेशन चलेगा, जो डेवलपमेंट होगी उसी के अकॉर्डिंग आगे प्लान किया जाएगा. लेकिन टाइम जैसे हम देख पा रहे हैं कि पानी जो है बारिश के चलते काफ़ी मिट्टी इसमें मिक्स है, विजिबिलिटी ज़ीरो है. आ, साथ ही हमें डेप्थ भी अनइवन डेप्थ डेप्थ है, कहीं ज़्यादा कहीं कम. लगभग बताया जा रहा है गांव वालों के द्वारा कि पचास फीट तक यहाँ पर डेप्थ होने का है. तो उसी के अकॉर्डिंग अभी फिक्स टाइम नहीं बता सकते, लेकिन हम कोशिश करेंगे कि जितना जल्दी हो सके रेस्क्यू ऑपरेशन किया जाए.
दरम्यान ही घटना समजताच खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. झालेल्या घटनेबद्दल त्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. प्रशासनाचे शर्थीचे प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
त्याची इन्क्वायरी आम्ही मागितलेली आहे. आता लोकांना शोधणं ही आमचा सगळ्यात प्राधान्याची गोष्ट आहे. काल रात्रीच आप्पासाहेब जगदाळे पहिले इथे पोचले आणि त्यानंतर आप्पासाहेब आणि सगळी जी यंत्रणा आहे त्यांच्याशी आम्ही सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये होतो. यंत्रणेने आणि मी एन डी आर एफचेही आणि प्रशासनाचेही आभार मानते की लगेच इन ॲक्शनमध्ये येऊन त्यांनी पटापटा इथे सगळी यंत्रणा लावली. पण काल रात्री इतका चिखल आणि अंधार होता की काही दिसतही नव्हतं आणि मग सकाळी सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम त्यांची लोकं आता आत, त्यांच्या दोन बोटी गेलेल्या आहेत, दहा लोकं गेलेले आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये आता, त्यामुळे आमची अपेक्षा आहे की एक आजच्या एक दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत आपल्याला क्लॅरिटी मिळेल.
या ठिकाणी आत्ता प्राथमिक माहिती जी मिळते त्याच्यानुसार बोट ज्या ठिकाणी बुडाली त्याचा अंदाज एन डी आर एफच्या टीमला लागलेला आहे. काही ठिकाणी चप्पल, काही ठिकाणी ऑइल, हे त्यांचे फाइंडिंग आहेत. आणि वाऱ्याचं प्रेशर एवढं होतं की नुसती एक बोट बोट बुडाली नाही तर अन्य आणखीन दोन बोटी आपण प पलटी झालेल्या आहेत. पण ते पट्टीचे तैराक असल्यामुळं त्याचे चालक बाहेर आलेले आहेत. पण याचा मात्र या बोटीचे चालक आणि अन्य पाच जण हे असे सहा जण बेपत्ता अजून तरी आहेत. एक जण यातनं यशस्वीरित्या बाहेर आले, ते पोलीस विभागामध्ये होते आणि बाकीच्या सहा जणांचा तपास हा युद्ध पातळीवर याचा तपास चालू आहे.
एकंदरीत उजनी पात्रात काल रात्रीपासून त्या सहा जणांचा शोध घेतला जातोय. आज सकाळपासूनच एन डी आर एफ पथक त्यांचा शोध घेत आहे. पथकानं तब्बल दहा तासहून अधिक काळ शोध मोहीम राबवली. मात्र आता शोध कार्यात अडथळा येत असल्यामुळे ही शोध मोहीम रात्री उशिरा थांबवण्यात आली. उद्या सकाळी साडेसात वाजता पुन्हा ही शोध मोहीम सुरू केली जाणार आहे. त्यामुळं आता छत्तीस तासानंतर तरी त्यांचा शोध लागणार का हा प्रश्न उपस्थित होतोय.